नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर, आवक आली साडेचार हजार क्विंटल, किमान दर आहे सात हजार चारशे, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे सात हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली तेराशे शहात्तर क्विंटल, किमान दर आहे सात हजार चारशे, कमाल दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पाच रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली तीन हजार नऊशे अडतीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक आली दोन हजार चारशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सात हजार सहाशे पासष्ट, कमाल दर आहे सात हजार नऊशे चौऱ्याण्णव, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये.